नमस्कार मंडळी, Monika's Marathi Corner या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनपूर्वक स्वागत. अहिराणी भाषेतील दादाभाई पिंगळे यांची कविता आपण आजच्या भागात ऐकूया. ही कविता विनोदी आहे, पण त्याचसोबत वास्तविकतेचं दर्शन घडवणारी आहे. याचा प्रत्यय आपल्याला कविता ऐकल्यावर नक्कीच येणार. कविता आवडली तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ शेअर करा.
ओ मनी मैना मैना, ओ मनी मैना मैना, ओ मनी मैना तू चाल बागे बागे, तुले खानदेशमां उन्ह लागे. आम्ही पण खेतीबाडी सोडीसन गुजरात मा कामले चाल लागू, कारण वावर मा काम करायला तूप लागे. मग तो नवरा ताप्ती गंगा मा पटेल आणि गाणं म्हणून राहिला, ओ मनी मैना मैना, ओ मनी मैना मैना, ओ मनी मैना तू चाल बागे बागे, तुले खानदेशमां उन्ह लागे. ओ मनी मैना तू चाल बागे बागे, तुले खानदेशमां उन्ह लागे. ओ मी तेरा दिन संचाच लाडसू, तुले बारी बारी पिक्चर देखाडसू. ओ मी तेरा दिन संचाच लाडसू, तुले बारी बारी पिक्चर देखाडसू. व तठे बटसू तापून, व तठे बटसू तापून दोन्ही जोगे जोगे, तुले खानदेशमां उन्ह लागे. ओ मनी मैना तू चाल बागे बागे, तुले खानदेशमां उन्ह लागे. ओ मनी मैना मैना, ओ मनी मैना मैना, ओ तुले कलताना घरमा ठेवसू आणि थंडीगार हवा खावाडसू. व तुले कलताना घरमा ठेवसू आणि थंडीगार हवा खावाडसू. व तू ते माहेरले आणि तू ते माहेरले इशी रागे रागे, तुले खानदेशमां उन्ह लागे. ओ मनी मैना तू चाल बागे बागे, तुले खानदेशमां उन्ह लागे. दहा वरीस पहिले सुरत काय कंडिशन होती माहितीये का? वतटे हागाना भलताच वांदा, वतटे हागाना भलताच वांदा, समाव करशी नाही ते तू चेंदा मेंदा.
ओ तटे हा गाणा भलताच वांदा, समाव करसी नाही ते तू चेंदा मेंदा. ओ बाया माणसे तटे, ओ बाया माणसे तटे हात जोगे जोगे, तुला खानदेशमां उन्ह लागे. ओ मनी मैना तू चाल बागे बागे, तुले खानदेशमां उन्ह लागे. ओ मनी मैना मैना, ओ मनी मैना मैना, ओ मनी मैना तू चाल बागे बागे, तुले खानदेशमां उन्ह लागे. जय खानदेश.